तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी आता आहे मध्य प्रदेशमध्ये आणि आपण आज हा जो किल्ला दिसतोय याचं नाव आहे asirgarh. हा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि इकडच्या साईडनी हे असीरगडचं गाव आहे छोटंसं, आणि इकडून हा जो पायवाट दिसते ही पायवाट पायऱ्यां थ्रू आपल्याला वरती असीरगडला नेते. या किल्ल्याचा खूप मोठा इतिहास आहे, तो इतिहाससुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि या किल्ल्याची एक मिस्ट्री अशी आहे, ती Mahabharat आशी जोडलेली आहे, तीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर चला तर एक्सप्लोअर करूया asirgarh. सध्या आपण सातपुडाच्या पर्वतरांगांमध्ये आहोत. ही किल्ल्याला जाणारी एक पायवाट आहे. तर जवळपास एक 1.5 ते 2 तासात हा ट्रेक करून आपण किल्ल्यावरती जाणार आहोत. हा किल्ला 64 एकरमध्ये विस्तारलेला आहे. तर बाकीची विस्तृत आणि सविस्तर माहिती आपण वरती गेल्यानंतर पाहणार आहोत. ही खूप ऑफबीट लोकेशन असल्यामुळे इथं टुरिस्ट आहे सुद्धा कमीच येतात, पण मागच्या काही काळात या किल्ल्याची खूप मोठी हाईप बनलेली होती आणि या किल्ल्याचा इतिहास Mahabharat आच्या काही रोचक असलेल्या पात्रांसोबत आहे. त्यामुळं या किल्ल्याला अवश्य लोक व्हिजिट करतात. भिंत आहे त्या किल्ल्याच्या. इथं लोकंसुद्धा खूप कमी येतात, त्यामुळं येणार असाल तर नक्कीच खात्री करून आणि सोबत कुणाला कोणा घेऊनच या, का की हा किल्ला खूप घनदाट जंगलात पसरलेला आहे.
किल्ल्यात एंटर केल्यानंतर लागणारा पहिला दरवाजा आहे. या किल्ल्यात एंटर करताबरोबर तुम्हाला असं जाणवेल की हा किल्ला खूप प्राचीन आहे आणि इथं नॉर्मल टुरिस्ट येणं टाळतात.
बुरहानपूरपासून उत्तरेला 20 किलोमीटर अंतरावर समुद्रसपाटीपासून सुमारे 850 फूट उंचीवर हा अभेद्य किल्ला आसा अहिर या राजाच्या नावावरून सातपुडा डोंगररांगेतील या किल्ल्याला asirgarh म्हणून ओळखतात. हा किल्ला तीन भागात विभागलेला असून किल्ल्याभोवती दुहेरी तटबंदी आणि बालेकिल्ला अशी विभागणी आहे. त्यामुळे एकात एक असे तीन स्वतंत्र किल्लेच तयार होतात. पायथ्याजवळचा मलईगड, मधला कमरगड आणि त्याचा मुकुटमणी म्हणजे asirgarh. पायथ्याच्या asirgarh गावातून पायऱ्यांच्या वाटेने किल्ल्यावर जाताना एका पाठोपाठ एक अशी भक्कम दरवाजांची मालिका आहे. यापैकी मदार दरवाजा, हप्त दरवाजा हे प्रसिद्ध आहेत.
तर या ठिकाणाहून आपण किल्ल्यात एंटर केलेलं आहे आणि इथं ती मस्जिद आहे आणि हा संपूर्ण किल्ल्याचा मॅप आहे. मित्रांनो, आपण आता asirgarh किल्ल्यात एंटर केलेलं आहे. इथं ते एंट्री करून घेतात, नाव, नंबर आणि आपला आधार कार्ड. आणि त्यानंतर आत आत शिरल्याबरोबर इथं तुम्हाला एक मस्जिद दिसेल आणि इथं जे हा दगड जे आहे याच्यावर मॅप आहे आणि किल्ल्याबद्दल काही माहिती दिली आहे. तर ती माहिती अशी आहे की या किल्ल्यात तीन प्रमुख भाग आहेत. त्यातलं एक जो आहे तो मलईगड म्हणून ओळखला जातो, दुसरा कमरगड आणि तिसरा असीरगडचा किल्ला. असं टोटल एकूण 7 दरवाजे या किल्ल्याला आहे आणि वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या राजवटींनी, राजवंशांनी या किल्ल्यावर शासन केलेलं आहे, राज्य केलेलं आहे. आणि या किल्ल्याला डेक्कनचा दरवाजा किंवा पश्चिम द्वार म्हणून सुद्धा ओळखले जाते, का की या किल्ल्यावर ज्याने कोणी राज्य करत असेल त्याला खाली जो डेक्कन प्लॅटू जो आपण पहिले म्हणायचो, त्याच्यात आता सध्याच्या काळात कर्नाटक, महाराष्ट्र आणि त्याच्या आसपासचे जे काही भाग येतात त्याला डेक्कन प्लॅटू असं म्हणायचे. तो डेक्कन प्लॅटूत जाण्यासाठी हा जर किल्ला हातात आला तर सोयीचं व्हायचं. त्याच्याचसाठी मुघल साम्राज्याने सुद्धा या किल्ल्याला वेढा घातला होता.
किल्ल्यांमध्ये भव्य वास्तू म्हणजे जामा मस्जिद. ही वास्तू म्हणजे फारुकी शासन काळातील बांधकामाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. सदर मशिदीचे बांधकाम काळ्या दगडात असून मशिदीच्या दोन्ही बाजूस 80 फूट उंच दोन मिनार आहेत. asirgarh किल्ल्यावर पाण्याची उत्तम सोय आहे. किल्ल्यावर 6 तलाव असून काही विहिरी देखील आहेत. ब्रिटिश लोकांचे या गडावर अनेक वर्ष वास्तव्य होते. किल्ल्यावर ब्रिटिशांनी बांधलेल्या बराकी, कैदखाने आणि चर्च यांचे समावेश दिसतात. तसेच गडावर एक ब्रिटिशकालीन दफनभूमी आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मोगलकालीन मोतीमहल नावाची इमारत आहे. मध्ययुगीन कालखंडातील या स्थळाच्या अस्तित्वाचे पुरावे नाणी, देवदेवतांच्या मूर्ती, मंदिरांचे अवशेष इत्यादी रूपात येथे उत्खननात सापडलेले आहे. किल्ल्याला खरी ओळख दिली ती फारुकी राजवटीतील शासनकर्त्यांनी. त्यांचे पूर्वज खिलजी, तुगलक यासारख्या परकीय आक्रमणकर्त्यांसोबत हिंदुस्थानात आले आणि त्यांनी दिल्ली दरबारात स्वतःचे स्थान निर्माण केले. तुगलकांची सत्ता खिळखिळी होताच मलिक राजाने स्वतःला स्वतंत्र संस्थानिक घोषित करून फारुकी साम्राज्याची स्थापना केली. 1399 साली त्याचा मुलगा नासिर खान गादीवर बसला आणि नासिर खानने किल्लेदार आसा अहिर याच्याकडून कपटाने asirgarh किल्ला घेतला. नासिर खान स्वतःला मुसलमानाचे दुसरे खलिफा उमर अल फारुख यांचा थेट वंशज समजत असते.
तुम्ही जर गाडी घेऊन जर आलात तर हा रस्ता जो तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये, हा तुम्ही जर कुठलं वाहन घेऊन येत असाल तर त्या वाहनाने या रस्त्याने तुम्ही येऊ शकता.
बहामनी फौजेकडून पराभव पत्करावा लागल्यानंतर बसलेल्या धक्क्यामुळे 1437 साली त्याचा मृत्यू झाला.
चलो.
200 वर्षाच्या फारुकी शासनकाळात एकूण 12 सुलतान झाले. 1576 साली गादीवर बसलेल्या राजा अली खानने मोगलांच्या वतीने युद्धात लढताना त्याचा मृत्यू झाला. पुढे त्याचा मुलगा बहादूर खान याने कारभार हाती घेतला.
वडिलांच्या विरुद्ध नीती अवलंबून त्याने मोगलांच्या मोहिमेत सहभागी होण्यास नकार दिला. परिणामस्वरूप खुद्द अकबर त्याच्यावर चालून आला. बहादूर खानला हे अपेक्षितच होते. युद्धाच्या तयारीने तो 15,000 फौजीनिशी असीरगडवर तयार होता. किल्ल्याच्या आश्रयाने मोगलांचा बराच काळ झुंजत ठेवू अशी त्याची अटकळ होती, पण ती फोल ठरली. 1600 साली अकबराने किल्ला जिंकला. सुलतान काहीच करत नाही हे बघून इकडे सैन्याने त्यालाच कैद करून अकबराला सोपवण्याचा कट रचला. स्वतःचे सैन्यच विरोधात उभे टाकलेले पाहून त्यांनी शरणागती पत्करली. सैन्यासह स्वतःला जिवंत किल्ल्याबाहेर जाऊ द्यावे अशी त्याची अट होती. अकबराने सैन्याला किल्ला सोडून जाऊ दिले, पण बहादूर शहाला कैदेत टाकले. धान्य, पाणी, दारुगोळ्यासह लढण्यासाठी पूर्ण सज्जता आणि सैनिकी सामर्थ्य असूनही केवळ बहादूरशहाच्या नाकर्तेमुळे फारुकी साम्राज्याचा अंत झाला.
तर मित्रांनो, तर आपण फायनली आता आलेलो आहे तर ह्या प्राचीन शिवमंदिराकडं. तर या मंदिराला एक ashwatthamaची गोष्ट जोडतात की असं म्हणतात की सकाळी रोज 4 वाजता इथं येऊन ashwatthama जे Mahabharatातील पांडवांचे गुरु होते, कौरवांचे गुरु होते द्रोणाचार्य, त्यांचे पुत्र ashwatthama, ते इथं येऊन रोज सकाळी पूजा करतात. आणि मंदिराचे संपूर्ण कपाट बंद असताना देखील पिंडीचा झालेला अभिषेक इथं दिसतो. आणि इथं बरेचसे न्यूज 18 इंडियाची टीम आणि बरेचसे रिपोर्ट इथं सादर झालेले आहेत. या किल्ल्याच्या बनावटीनुसारच ओळखले जाते की हे मंदिर जे ते खूप प्राचीन असावं. समुद्रसपाटीपासून 703 मीटर उंचीवर हा किल्ला आहे आणि त्या 703 उंचीवर असताना देखील हे मंदिर वरती एकदम जमिनीच्या आत खोदून बनवलेलं आहे. आणि इथं दुसऱ्या साईडला विहीर आहेत, ती देखील आता सुकलेली आहे. आणि बराचसा किल्ल्याचा भाग हा खंडर म्हणूनच पडलेला आहे. आणि इथं खूप प्राचीन प्राचीन असे हे झाडं देखील आहेत.
MadhyaPradesh टुरिझमनी याच्यावर अजून सुधारणेची काळजी घ्यायला हवी असे मला वाटते. या किल्ल्याला प्रवाशांसाठी अजून सुंदर बनवण्याचा प्रयत्न जर केला तर हा किल्ला नक्कीच MadhyaPradesh टुरिझमला खूप मोठे पर्यटक प्राप्त करून देऊ शकतो आणि आपल्या भारताच्या इतिहासात घडलेल्या घटनांचा एक मोठा पुरावा आणि साक्ष देऊ शकतो. या मंदिराची स्थापना मराठ्यांच्या काळात झाली आणि इथे होळकर, सिंधिया या राजवटीखाली, पेशव्यांखाली हा किल्ला राहिलेला आहे. 1857 सालच्या उठावातील वीरांगना राणी लक्ष्मीबाई झाशीचा किल्ला पाडल्यानंतर काही काळ येथे मुक्कामाला होत्या. पुढे उठावात सहभागी झालेल्या कित्येकांना ब्रिटिशांनी अटक करून येथेच कैद ठेवले.
या किल्ल्याची अजून विस्तृत माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, त्यानुसार तुम्ही जाऊन तिथे आर्टिकल्स आणि विकिपीडियाचे लेख वाचू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. आता भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.